नाशिकमध्ये शासकीय विश्रामगृहासमोर गुलमोहराचे झाड कोसळले, ट्रक चालकाला किरकोळ दुखापत. नाशिक शहरातील शासकीय विश्रामगृहासमोर आज सकाळच्या सुमारास गुलमोहराचे एक मोठे झाड अचानक कोसळले. कोसळलेले झाड रस्त्यावरून जात असलेल्या ट्रकवर पडल्याने ट्रक चालकाला किरकोळ दुखापत झाली. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. या घटनेनंतर काही काळ वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. नागरिकांनी घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली व परिस्थिती नियंत्रणात आणली. तसेच पालिकेच्या आपत्कालीन पथकाने झाड हटवण्याचं काम सुरू केलंय. झाड कोसळण्यामागचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. प्राथमिक अंदाजानुसार मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या वाऱ्याचा आणि झाडाच्या झिजलेल्या अवस्थेचा परिणाम असावा, असा अंदाज वर्तवला जात आहे. या प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शहरातील इतर जुन्या व धोकादायक झाडांची तातडीने तपासणी करण्याची मागणी होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.